नमस्कार मंडळी, मी Santosh तुमचं स्वागत करतो Bharat Darshan Yatra या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे पैठण येथे, संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण येथे. पैठण येथील गाढेश्वर महादेव मंदिर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आता मी श्री संत एकनाथ महाराज समाधी मंदिराजवळ उभा आहे. या इथून अवघ्या चारशे मीटर अंतरावर श्री संत एकनाथ महाराज समाधी मंदिर आहे. मागे गोदावरी नदी आहे आणि या बाजूला मागे स्टेडियम आहे, कावसानकर स्टेडियम. आणि इथून या इथं जवळच गाढेश्वर महादेव मंदिर आहे. तर चला तर आता आपण गाढेश्वर महादेव मंदिराकडे जाऊयात.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गाढेश्वर महादेव मंदिर येथील भुयारी मार्ग, मारुती मंदिर, कार्तिक स्वामींचे मंदिर, जवळच असलेले मुंबादेवी मंदिर आणि येथील परिसर दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करा.
आता मी मंदिराजवळ आलेलो आहे. या बाजूला गाढेश्वर महादेव मंदिर आहे आणि समोरच मारुती मंदिर आहे. आपण तिथेही जाणार आहोत.
असेच धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटनाविषयीचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल आणि व्हिडिओ सगळ्यात आधी पाहता येईल.
गाढेश्वर मंदिरासमोरच येथे एक बेलाचं झाड आहे, मोठं झाड आहे आणि या झाडाखाली बारा ज्योतिर्लिंग आहे. तर बारा ज्योतिर्लिंग
आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. तुमचं आरोग्य कसं राहायचं मला आरोग्य राहिलं पाहिजे. म्हणजे घरामध्ये साखर राहिलेली साखर तुम्हाला पाहिजे, तुम्हाला कुठला रोग नाही पाहिजे, आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. त्यांचं आहे आरोग्य महाराज महादेव आरोग्य.
समोर सभा मंडप आहे आणि या बाजूला मारुती मंदिर आहे, मोठा मारुती आहे.
माझ्या सध्याच्या माहितीनुसार गाढेश्वर मंदिर परिसरातील मारुतीची मूर्ती ही संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वात मोठी मारुतीची मूर्ती असावी. मारुती मंदिराच्या बाहेर नागदेवता विराजमान आहेत. पिण्याच्या पाण्यासाठी वेगळी टाकी आणि हातपाय धुण्यासाठी वेगळी व्यवस्था आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला विशाल असे चिंचेचे झाड आहे.
चिंचेचं झाड आहे.
गाढेश्वर मंदिर परिसर हा शांत आणि निसर्गरम्य आहे. मंदिराचे प्रवेशद्वार हे उत्तराभिमुख असून सभामंडपात नंदी विराजमान आहेत.
आता मी मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहे. या बाजूला मारुती आणि श्री गणेशाच्या मूर्ती आहेत आणि इथे गाढेश्वर महादेव आहे. हे पूर्वेकडे आहे.
गाढेश्वर मंदिरातील शिवलिंगाची जलाधारी ही पूर्वाभिमुख असून शिवलिंग हे मोठ्या आकाराचे आहे.
आता आपण बाहेर गेल्यावर कार्तिक स्वामींचं जे मंदिर आहे ते पाहणार आहोत आणि नंतर जो भुयारी मार्ग होता जो काशीपर्यंत जाणार आहे तिथेही आपण जाणार आहोत. तर चला तर आता आपण तिकडे जाऊया. मंदिराच्या या बाजूला कार्तिक स्वामींचं मंदिर आहे.
दरवर्षी कार्तिक पौर्णिमेला येथे मोठ्या संख्येने भाविक कार्तिक स्वामींच्या दर्शनाला येत असतात.
कार्तिक स्वामी मंदिराच्या बाजूलाच या बाजूला इथं भुयारी मार्ग आहे, आपण पाहू शकता. हा आता बुजलेला आहे.
या भुयारी मार्गाला काशीपर्यंत नेणारा ध्यान मार्ग असेही म्हणतात.
या मंदिराविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात येथील पुजाऱ्यांकडून. नमस्कार.
नमस्कार नमस्कार. ओम नमः शिवाय.
हा
ह्या गाढेश्वर मंदिराची पार्श्वभूमी अशी आहे.
हा
नाथ महाराज काशीवरून गंगेची कावड घेऊन रामेश्वरला जात होते
रामेश्वरला जात होते काशीहून.
जात परंतु इथे पैठण नगरीमध्ये आल्यानंतर इथे भुयारी मार्ग आहे.
हा हा हा
भुयारी मार्गाने ते आले.
हा
कावड घेऊन आल्यानंतर इथे बारा वाजता एक गाढव तडफड करीत होतं पाण्या वाचून.
हा हा हा
त्यांनी ते गंगेचं उदक त्या गाढवाला पाणी पाजलं आणि त्याला जीवदान दिलं.
पाणी पाजलं असं. हा, म्हणजे काशीहून आणलेलं पाणी त्या गाढवाला पाजलं याच ठिकाणी समजा.
गाढवाला पाजलं. या ठिकाणी सर्वाघटी राम देहादी एक सूर्यप्रकाशक सहस्रश्मी.
हा हा
त्यांनी त्याला पशु किंवा गाढव हे असं काही मानलं नाही.
मानलं नाही समजा. हा
त्यामुळं त्याचा आत्मा शांत केला.
हा हा
तेव्हा भगवंताला इथं यावं लागलं की ज्यांनी रामेश्वर यांना दर्शन द्यायला इथं आले ज्यांनी आत्मा जाणला तोच खरा परमात्मा, म्हणून भगवंत इथं आले.
महादेवा. हा हा हा
रामेश्वर नाथ महाराजाला दर्शन दिलं, म्हणले बाबा तुम्हीच परमात्मा आहेत, ज्यांनी आत्मा जाणला तोच खरा परमेश्वर.
हा तोच पण हा
आणि नाथ महाराजांना त्यांनी दर्शन दिलं आणि इथं गुप्त झाले.
हा हा
त्यामुळं ह्या मंदिराचं नाव गाढेश्वर भगवान असं झालेलं आहे.
हा हा हा
आणि खरी भूमिका म्हणजे नाथ महाराजाला दर्शन घेतल्यानंतर भगवंताचे पाय पूर्वीकडे होते, त्यामुळं ह्या मंदिराची शाळूंक आहे ती पूर्वेकडे आहे.
हा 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 अशी उत्तरेकडे असती. हा हा हा
हा, आणि ती पूर्वेकडे आहे. त्यामुळं भगवंतानी त्यांना नाथ महाराजांनी दर्शन घेतल्यामुळं भगवंताचे पाय पूर्वीकडं असल्यामुळं ते तिथंच गुप्त झाले.
हा हा
म्हणून ह्या मंदिराचं नाव गाढेश्वर भगवान असं झालेलं आहे.
असं आहे. ठीक. आणि हा मार्ग
हा मार्ग भुयारी आहे, इथून काशीपर्यंत जातो.
हा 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 आता बुजलाय समजा.
या वा भुयारी मार्ग आहे आणि ते योग मार्ग आहे समजा, ते काही तसं नाही, त्यांच्या योगाच्या साधनेने ते झालेलं आहे.
हा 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 ठीक.
आणि इथं इथं प्रतीक म्हणून या परिसरात एक असं भुयारचं तोंड आहे आणि त्या भुयारी मार्गाने ते आलेले आहेत.
हा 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 सर हा ठीक ठीक आहे, धन्यवाद.
हो, बस. धन्यवाद.
संत एकनाथ महाराजांनी काशीहून आणलेले पाणी तहानलेल्या गाढवाला पाजतानाचे दृश्य मंदिराच्या भिंतीवर चित्रित केलेले आपल्याला दिसून येते. कार्तिक स्वामी मंदिराच्या बाजूलाच खाली जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि खाली मुंबादेवीचे मंदिर आहे. या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे माझे प्रोत्साहन वाढते आणि असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा.
या बाजूला मुंबादेवी आहे. या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. शेअर केल्यामुळे इतरांनाही या ठिकाणाची माहिती होईल आणि गाढेश्वर महादेवाचे दर्शन घडेल. तुम्ही जर पैठणला श्री संत एकनाथ महाराज समाधी मंदिराच्या दर्शनाला जर कधी आलात तर वेळात वेळ काढून अवघ्या चारशे मीटर अंतरावर असलेल्या गाढेश्वर महादेव मंदिराला अवश्य भेट द्या. श्री गाढेश्वर महादेव आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो हीच प्रार्थना करतो आणि निरोप घेतो. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.